नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक हलका फुलका छोटासा व्हिडिओ करण्यासाठी तुमच्या समोर आलाय. त्याचं कारण सुद्धा असं आहे की माझी सहकारी जी सेजल आहे तिने मला एक इमेज पाठवली. त्या इमेजवर फार गमतीशीर लिहिलेलं होतं, म्हणून म्हणलं आता तुमच्याशी ते शेअर करावं म्हणून मी खरं तर आलो. ती इमेज आहे म्हणजे ती कुणाची आहे वगैरे ते मी नंतर सांगतो, पण त्याच्यावर काय लिहिलंय ते आधी सांगतो. त्याच्यावर लिहिलंय, ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाणाचं बटन दाबलं, ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाणाचं बटन दाबलं ते सगळे स्वर्गात जाणार. बघा, म्हणजे मी तर दचकलोच हे वाचल्यानंतर. अरे बापरे, मला वाटलं आपण आता स्वर्गात जाणार की काय. म्हणजे मी काय धनुष्यबाणाला मतदान केलं असं मी सांगत नाही तुम्हाला, पण ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाणाला मतदान केलं असेल ते सगळेच दचकले असतील. नाही, असं हे पोस्ट आहे. ती पोस्ट कोणी केली आहे, काय केली आहे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी एक गंमत तुम्हाला सांगतो. हे बघा, काही चेहरे असे असतात ना की काही चेहरे आपण जेव्हा बघतो तेव्हा त्या चेहऱ्यांचा प्रचंड राग येतो. काही चेहरे असे असतात की पटकन आपण त्या चेहऱ्याच्या प्रेमात पडतो. काही चेहरे आपल्याला आवडतच नाहीत, कारण ते कायम असे उदास वगैरे वगैरे असतात आणि नकोच वाटतं, म्हणजे त्या माणसाशी आपण बोलूच नाही असं वाटतं. पण काही चेहरे असे असतात ना की त्यांच्याकडे बघितलं ना ते असे गरीब वगैरे वाटतात आणि असं वाटतं की या माणसाला ना सगळं काही मिळावं, जे त्याच्या मनात आहे ते सगळं त्याला मिळावं. बरोबर आहे की नाही? म्हणजे असे एकूण अनेक चेहरे असतात की ज्यांच्याबद्दलच्या मनामध्ये आपल्या भावना येत असतात. तर तसंच आता ही पोस्ट ज्यांनी केलेली आहे त्यांचं नाव आहे शहाजी बापू पाटील. आता शहाजी बापू पाटील कोण? तर आपले सांगोल्याचे माजी आमदार, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार. तर या सांगोल्यामध्ये एका एक सभा त्यांची झाली. आता ज्या नगर परिषद, नगरपंचायत याच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये शहाजी बापूंच्या सांगोल्यामध्ये शहाजी बापूंनी करिश्मा करून दाखवला. शहाजी बापूंच्या विरोधामध्ये तिथले सगळे जण सगळेजण दंड ठोप थोपटून बसलेले होते, अगदी भाजप सुद्धा, की शहाजी बापूंना हरवायचं. पण शेवटी शहाजी बापू जिंकले. शहाजी बापू जिंकले म्हणजे त्यांचे जे सगळे मंडळी आहे, त्यांचं जे सगळं मंडळ आहे ते जिंकलं आणि सांगोल्यामध्ये एक करिश्मा झाला. आणि तेव्हापासून शहाजी बापू एकदम खुश आहे आणि त्या खुशीमध्येच त्यांनी सांगोल्यामध्ये एक सभा घेतली. त्या सभेमध्ये विजय सगळे जे आपले नगराध्यक्ष जे झालेले आहेत त्यांची विजयी सभा घेत असताना शहाजी बापू अत्यंत आनंदून गेलेले होते. आता माणूस खूप जेव्हा आनंदित होतो तेव्हा त्याच्या भावनांवर त्याचा कंट्रोल राहत नाही आणि मग तो काय बोलतो हे त्याला त्या भरामध्ये कळत नाही. आणि तसंच काहीसं शहाजी बापूंच्या बद्दल झालेलं असावं. सगळं कौतुक वगैरे करताना आणि मतदारांचं कौतुक करताना त्यांनी हे विधान केलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाणावर बटन दाबलेलं आहे ते ते सगळे मतदार स्वर्गात जाणार आहेत. अर्थात शहाजी बापूंची ही जी काही काय म्हणतात भाबडी सगळी जी भावना आहे ही भावना मी समजू शकतो. त्यांची भावना खूप चांगली आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की ते स्वर्गात जातील. आपण म्हणतो ना, एखादं खूप चांगली गोष्ट केल्यानंतर आपण एखाद्याला म्हणतो तू स्वर्गात जाशील बॉस.
तसं शहाजी बापू आपल्या मतदारांना म्हणले की जे ज्यांनी बटन दाबले धनुष्यबाणावर ते सगळे स्वर्गात जातील. शहाजी बापूंची भावना खूप चांगली आहे, मी भावनेबद्दल बोलत नाहीये, पण गंमत त्याच्यामध्येच आहे ना की आपण काय बोलतोय हे कधी कधी त्याचा विचार जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्याची गंमत वाटते. आता ज्यांनी ज्यांनी बटन दाबलेलं असेल ते ते एकदम दचकलेच असतील की अरे बापरे, म्हणजे आता आम्ही स्वर्गात जाणार, हे वय आहे का आमचं स्वर्गात जाण्याचं, इतक्या लवकर नाही बाबा आम्हाला स्वर्गात जाणार, त्यापेक्षा पाहिजे तर आम्ही धनुष्यबाणावर बटन दाबणार नाही, पण इतक्या लवकर काही आम्हाला स्वर्गात जायचं नाही आहे. असंच काहीच्या मनामध्ये नक्की विचार आलेला असणार. आणि म्हणून मी म्हटलं ना की शहाजी बापू बोललेत ते गमतीनं बोलले, ते एका आनंदाच्या भरामध्ये बोललेले आहेत, पण जेव्हा आपण त्या ते काय बोलले ज्याच्याकडे जेव्हा बारकाईनं बघतो तेव्हा त्याच्यातनं जो एक विनोद निर्माण होतो तो विनोद माझ्या मनामध्ये निर्माण झाला आणि म्हटलं की जरा तुमच्याशी शेअर करावा, म्हणून मी तो तुमच्याबरोबर शेअर करायला बसलेलो आहे. तर असे हे शहाजी बापू, आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की काही चेहरे असतात की जे ना अगदी खूप भोळे भाबडे गरीब असे आपल्याला वाटतात की जे असं मनात येतं की ह्यांना ना आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळावं. अर्थात इतका भोळा भाबडा चेहरा शहाजी बापूंचा नाही, नाही तो उद्या तुम्ही मला कमेंट कराल जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं बाहेर पडले आणि एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेत ते एवढे भोळे भाबडे कसे असतील. पण तरी शहाजी बापूंचा एक जो चेहरा आहे तर तो जरा भोळा भाबडा आहे. त्यामुळे शहाजी बापूंना एवढंच मला सांगायचं आहे की शहाजी बापू जे जे कोणी तुमचे मतदार असतील त्यांच्याबद्दल तुम्ही नक्की असे आनंदाचे उद्गार काढा. पण आधी कसं आहे, इतक्या लवकर त्यांना स्वर्गात जायचं नाही हो, त्यांनाही अजून गुवाहाटीला जायचं आहे, त्यांनाही डोंगर दऱ्या बघायच्या आहेत, काय डोंगर काय झाडी, एकदम सगळं कसं ओकेमध्ये, त्यांना सुद्धा सुद्धा सगळ्या गोष्टी अनुभवायच्या आहेत. त्यामुळे ही पोस्ट मला इंटरेस्टिंग वाटली, तेवढीच मी तुमच्याबरोबर शेअर केली. माझी खात्री आहे तुम्हालाही थोडीशी आवडली असेल, नसेल जरी आवडली कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण आपला देवाणघेवाणीचा जे काही माध्यम आहे ते कमेंट बॉक्स आहेच. म्हणजे तुम्हाला आवडली तरी कळवा, नाही आवडली तरी कळवा, तेव्हा मी तुमची रजा घेतो. पण हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा किंवा नका करू, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.